Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शिवसेना नेते विजयबाबू शिवतारे यांच्या अहिल्यानगर जिल्ह्यामधील साखर कारखान्याच्या पहिल्या गळीत हंगामाला सुरुवात झाली आहे. नेवासा तालुक्यातील वरखेड माळेवाडी दुमाला इथे उभारण्यात आलेल्या साखर कारखान्याचा पहिला गळीत हंगाम माजी मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीमध्ये सुरू झालाय. नेवासा, शेवगाव, पाथर्डी, पैठण, गंगापूर या तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. नेवासा तालुक्यातील वरखेड माळेवाडी दुमाला इथे माजी मंत्री आमदार विजयबापू शिवतारे यांनी आपल्या खाजगी साखर कारखान्याची उभारणी केली आहे. स्वामी समर्थ शुगर इंडस्ट्रीजचा पहिला गळीत हंगाम शिवसेना नेते माजी मंत्री आमदार दादा भुसे यांच्या उपस्थितीत पार पडलाय. या साखर कारखान्याच्या उभारणीमुळे इतर कारखानदारांची मक्तेदारी मोडीत निघणार आहे. इतरांपेक्षा ऊसाला जास्त भाव दिला जाईल असा विश्वास दादा भुसे यांनी व्यक्त केलाय. पहिला गळीत हंगाम शुभारंभ प्रसंगी व्यासपीठावरती देहू संस्थानचे हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज मोटे तसेच माजी मंत्री आमदार दादा भुसे तसेच नेवासा तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार विठ्ठलराव लंघे, कारखान्याचे चेअरमन विजयबापू शिवतारे, कार्यकारी संचालक डॉक्टर ममताताई शिवतारे लांडे, विनस शिवतारे, बिहारचे पोलीस महासंचालक शिवदीप लांडे, भाजपचे नेते सचिनभाऊ देसारडा, राष्ट्रवादीचे अजित दादा गटाचे नेते अब्दुल भैया शेख, पंचगंगा उद्योग समूहाचे संचालक काकासाहेब शिंदे, अंकुश काळे यांच्यासह मान्यवर मंडळी व्यासपीठावरती उपस्थित होती. पहिल्या गळीत हंगामाच्या शुभारंभ प्रसंगी तालुक्यातील शेतकरी बांधवांसह ऊसतोड मजूर, ठेकेदार, मुकादम तसेच कारखान्याचे कर्मचारी हजर होते.
जरी जन्माला आलं तरी त्याला रांगेला लागायला काही वर्ष, 2 वर्षाचा कालावधी लागतो. मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो, माननीय हा संपूर्ण परिवार या ठिकाणी अतिशय कष्ट करेल. कदाचित या 2-4 वर्षाच्या आत या परिसराचं चित्र बदललेलं तुम्हाला त्या ठिकाणी निश्चितपणे दिसून येईल.
आणि त्यासाठी जे जे काही सहकार्य आपल्याला करावं लागेल तर ते सर्व सहकार्य आपण या संपूर्ण परिवाराला त्या ठिकाणी करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. मला विश्वास आहे की तुम्हाला तक्रारीची वेळ येणार नाही. शेतकऱ्याला काय लागतंय? शेतकऱ्याला पाण्याची व्यवस्था लागते, शेतकऱ्याला विजेची व्यवस्था लागते. वीज बिल तर आता 7.5 हॉर्स पर्यंत मोफत आहे, येतच नाही, बरोबर? मापात पाप बिलकुल होणार नाही. आणि दराच्या संदर्भामध्ये सर्वात जास्ती दर मी आपल्याला त्यांच्या वतीने मी घोषित करतो. अतिशय उदार मनाने मुक्त हस्ते काम करणारा आमचा हा नेता आहे आणि म्हणून निश्चितपणे तुमच्या सर्वांचे आशीर्वाद बापूंच्या पाठीमागे असू द्या. लंगे साहेब तर आता इकडे आहेतच, त्याच्यामुळे मी आपल्या सर्वांच्या वतीने बापूंना शुभेच्छा देतो. तर राज्यातला बेस्ट प्लांट आहे बरं का, सगळ्या लेटेस्ट इक्विपमेंट, सॉरी जेवढी लेटेस्ट इक्विपमेंट आहेत, ऑटोमॅटिक ऑटोमायझेशन आहे, सगळं इथे केले आणि त्यामुळे चांगल्या प्रकारची रिकव्हरी होईल, शेतकऱ्यांना अतिशय चांगला रेट मिळेल. तुम्ही सांगितलं त्यांच्या कोंबड्या घ्यायला गेले, कोंबड्या आम्ही घेणारे लोक असते. कोंबडा शब्द विजयबापू शिवतारेंनी शिवसैनिकाला शोधतच नाही. मी सुप्रीम कोर्टात फिगर दिल्या होत्या सरकारी दोन्ही कारखाने गडाखांचा आणि यांचा मिळून 23 लाख टन जास्तीत जास्त कृषी ऊस किती 57 लाख टन, 18 कारखाने इकडून ऊस घेऊन जातो पुण्याच्या परागपासून सर. आणि मग पैशांची बोंबाबोंब, शेतकऱ्यांची अडचण, मग ते गेट केम झाला 1800 रुपये, ते खूप लोकांची पिळवणूक व्हायची. तुमची जरा सुद्धा पिळवणूक आता मी कोणाला करू देणार नाही. ऊस तोडायचं म्हटलं की मग 5000 रुपये टोळीला द्या, नाही होणार की. परफेक्ट रेट, सगळ्यात चांगला रेट आम्ही देऊ, सगळ्यात चांगला रेट. मी परत सांगतो की इथून प्रॉफिट न्यायचं माझ्या काही डोक्यात नाही, देवाने भरपूर प्रॉफिटचे साधनं मला दिली. तर हा कारखाना, तुमचा कारखाना, हा एक कारखाना या सगळ्या भागातच कल्याण होईल. शिक्षण संस्था येतील, बँका येतील, सगळं काय होईल.
आणि जर तो संघर्ष नसला तर आज जेवढा आनंद आहे कदाचित तो झाला नसता. त्यामुळे आजच्या आनंदाचे तो द्विगुणित तिगुणित होण्याचं कारण मागच्या 4 वर्षात आम्ही केलेला हा संघर्ष आहे. आपल्या सर्वांना ज्ञात असेल, बापूंनी 2016 साली हा कारखाना आम्ही कुटुंबियांनी घेतला, पण त्यानंतर फार अडथळे आले. लागोपाठ 3-4 रिट पिटिशन या कारखान्यावर केल्या गेल्या.
2017 पासून 3 रिट पिटिशन होत्या हायकोर्टात, आम्ही फाईट करत होतो. हायकोर्टमध्ये 2017, 18, 19, 20 अशी तब्बल 4 वर्ष मी नेहमी औरंगाबादच्या हायकोर्टमध्ये यायची, हिअरिंग अटेंड करायची. त्या प्रत्येक दिवशी मी हा दिवस माझ्या डोळ्यासमोर ठेवला होता की हा दिवस कितीही वेळ लागू दे, कितीही संघर्ष करायला लागू दे, पण हा दिवस येणारच. कारण हा फक्त आम्हा कुटुंबियांसाठी नाही, तर या भागात असलेल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या जीवनात आनंद आणणारा हा क्षण आहे. संपला नाही तर सुरू झालाय. दुःखाचे, कष्टाचे, संघर्षाचे दिवस संपून आता भरभराटीचे, समृद्धीचे दिवस आलेले आहेत. आणि आपण सर्वजण जसं पुरंदर आमचं कुटुंब आहे तसंच नेवासाही आमचं कुटुंब असेल आणि त्याचप्रमाणे आम्ही आपल्याला ही सेवा देत राहू आणि या कारखान्याच्या माध्यमातून नेहमीच आपली सेवा करत राहू.
म्हणजे उसत जाईल असं नाही, तर ज्या वेळेस या परिसराचं दळणवळण वाढणार आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्या अनेक तरुणांना, युवकांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून रोजगार देखील उपलब्ध होणार आहे. आणि म्हणून मी प्रथमतः शिवतारे साहेब आणि त्यांच्या सर्व परिवाराचं हा या परिसरामध्ये आपण ही कामधेनू उभी केली त्याबद्दल सर्वांनी टाळ्याच्या गजऱ्यामध्ये शिवतारे साहेब आणि परिवाराचं स्वागत करूया. नेवासा तालुका हा तसा हा समृद्ध भाग आहे, परंतु अतिशय या तालुक्याकडे खूप दुर्लक्ष होत गेल्यामुळं आपला हा भाग सातत्यानं मागे राहिला. जबाबदारी निश्चितपणानं साहेब वाढलेली आहे. हे आमचं स्वतःच युनिट म्हणून आम्ही या ठिकाणी लक्ष देणार आहोत. काही त्रुटी मागे पुढे झाल्या असतील, शेवटी सामान्य जनता आहे, पुढे अडीअडचणी आल्या, काही ओव्हररूल केल्या, काही अडचणी पुढे आलेल्या असतील, त्याला देखील भविष्य काळामध्ये मार्ग निघेल आणि आपल्या परिसराला सुख समृद्ध करणारी ही शुगर इंडस्ट्री एक कामधेनू आपण या ठिकाणी निश्चितपणे जपूया. ही शुभेच्छा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. सर्व मान्यवर.
शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.